नमस्कार, मी गणेश मानकर, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. 15 मार्चचा जो GR आहे त्या GR नुसार संच मान्यता देण्यात आलेली. या संच मान्यतेमुळे अनेक काही ज्या गोष्टी आहेत, तर जसं की शिक्षक अतिरिक्त ठरण्याची भीती, शाळा बंद होण्याची भीती, तर या अशा अनेक गोष्टी ज्या आहेत तर त्या समोर येत आहेत. नेमकी ही संच मान्यता काय आहे, याचा शाळांवर कशा पद्धतीने परिणाम होऊ शकतो, शिक्षकांवर कसा परिणाम होऊ शकतो, संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. बघा, तीच ही बातमी आलेली आहे. ही बातमी जळगाव संदर्भातली आलेली होती. संच मान्यता, नवीन धोरणाचा बसणार फटका, 400 अधिक शिक्षक अतिरिक्त ठरण्याची भीती, जिल्ह्यातील 400हून अधिक शिक्षकांना अतिरिक्त ठरवण्याची भीती, जिल्हा परिषद शाळा बंद पडण्याचं संकट देखील आहे, शिक्षकांची संख्या घटणार, संच मान्यतेचे नवीन धोरण काय आहे, या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला डायरेक्टली तो GR आहे तर त्या GR वरच आपण जे आहे तर ते जाऊया. बघा, हा GR आहे आपला 15 मार्च 2024चा हा जो आहे तर तो संच मान्यतेचा GR आहे. या संच मान्यतेच्या GR मध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, शाळांमधील संरचनात्मक बदल करणे, संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करणे, याच्या संबंधीचा हा GR होता. तर त्यांनी ना बरोबर दिलेले, म्हणजे किती शिक्षक कोणत्या शाळेवर आपण नेमू शकतो अशा पद्धतीचं ते संच मान्यता बेसिकली मीन्स काय, तो एक आराखडा आहे, आकृतीबंध आहे. एखाद्या शाळेत किती विद्यार्थी असली तर किती शिक्षक पाहिजेत, किती मुख्याध्यापक पाहिजे, तर ते पटावर संख्या असलेल्या विद्यार्थ्यांवरून किती शिक्षक असावेत याच्या मान्यतेची प्रोसेस म्हणजे ही संच मान्यतेची प्रोसेस आहे. बघा, याच्यामध्ये सांगण्यात आलेले प्राथमिक शाळा, तसेच खाली इथं माध्यमिक शाळां मुख्याध्यापकांचं पद कसं असावं, तर हे याच्याविषयी सांगण्यात आलेले आहे. फॉर एक्झाम्पल इथं त्यांनी काय दिलेले, प्राथमिक शाळा बघा, पहिली ते चौथी किंवा पाचवी, पहिली ते सातवी किंवा आठवी. बघा, पहिली ते पाचवी, पहिली ते पाचवी कोणत्याही इयत्तेमध्ये समजा 20 ते 60 मध्ये शिक्षक असतील तर दर 20, किमान 20 पाहिजेत शिक्षक मंजूर होण्यासाठी. इथं फक्त 2 शिक्षकांची मान्यता जी आहे तर ते देण्यात येईल, 20 ते 60 पर्यंत पटसंख्या असेल तर. पुढे 61 ते 90 पर्यंत शिक्षक असतील, म्हणजे सॉरी शिक्षक नाही स्टुडंट असतील तर 3. आधी हे लक्षात घ्या, आधी हे 3 पद मंजूर होण्यासाठी फक्त 61 विद्यार्थी लागत होते, आता त्यांना जवळपास 90 पर्यंत विद्यार्थी चालतील. कळालं का? म्हणजे हा थोडासा GR मध्ये जे आहे ते 90 पाहिजे आणि मंजूर होण्यासाठी 76 एवढं किमान आहे, 76 तरी पाहिजे. तर 61च होते, 61च कसे तरी येत होते, आता ती संख्या वाढवून दिलेली. आता ही संख्या वाढवल्यामुळे काय होणार आहे की ज्या शाळेत कमी मुलं येतात तर ती शाळा मे बी बंदही पडू शकते. त्या शाळेतील शिक्षकांना इतर शाळेत जे आहे तर ते ऍडजस्ट केलं जाईल. ऍडजस्ट केले जाईल इन the means काय की भविष्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेवर जो आहे तर तो देखील परिणाम इथं अशा पद्धतीचा GR आहे. बघा, जर पटसंख्या 210 पर्यंत असेल तर इथं म्हटलेलं आहे दर 30 साठी एक शिक्षक असेल. जर 210 पेक्षा जास्त संख्या गेली तर तोच शिक्षक 40 विद्यार्थ्यांना शिकवेल. अशा पद्धतीचा हा GR आपल्याला इथे बघायला. आणखी याच्याविषयी माहिती जी आहे तर ते पुढे दिलेली आहे. बघा, सोलापूरमध्ये पण ही सकाळची बातमी जी आहे आलेली होती New Accreditation Policy संदर्भात, नवीन संच मान्यता धोरण संदर्भात ही बातमी जी आहे तर ती आलेली होती. बघा, नवीन संच मान्यतेच्या धोरणांमुळे जिल्हा परिषद शाळांना बसणार मोठा फटका, शिक्षक संघटनेची 15 मार्चचा निर्णय रद्द करण्याची मागणी. बघूया काय आहे, आपण थोडंसं इन डिटेलमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, Infinity Spardha Pariksha Academy नावाचा हे आपलं यूट्यूब चॅनल आहे, याच्यावर सर्व अपडेट्स, कॉन्टेंट, सर्व काही माहिती स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड आपण देत असतो, म्हणून तुम्ही आपल्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बघा, इथं हे सबस्क्राईब बटन असतं. राज्य सरकारच्या नवीन संच मान्यतेच्या धोरणांमुळे जिल्हा परिषद आणि खाजगी अनुदानित शाळांमधील हजारो शिक्षक अतिरिक्त ठरणार आहेत. यामुळे अनेक शाळांचे अस्तित्वच धोक्यात येणार असून याचा थेट विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर विपरीत परिणाम होणार आहे. यामुळे 15 मार्च 2024 चा निर्णय रद्द करण्याची शिक्षक संघटनेची मागणी केली जात आहे. लक्षात घ्या, पूर्वी 6वी ते 8वी, लक्षात घ्या 6वी ते 8वी इयत्ता साठी 36 विद्यार्थ्यांवर 3 शिक्षक मान्य होते. हे पूर्वी काय होतं, 36 विद्यार्थी असतील तर या 36 विद्यार्थ्यांसाठी 3 शिक्षक त्यांनी केलेले होते अपॉइंट. नवीन धोरणानुसार हेच किती जाणार आहे, 78 जाणार आहे. ओके, 78 विद्यार्थी, तर हे 3 शिक्षक होतील, तर हे 3 शिक्षक होतील, म्हणजेच काही तर 36 म्हणजे डबलचं हे झालं ना जवळपास ते. त्याच्यामुळे यामुळे ज्या शाळांमध्ये 6वी ते 8वी 20 पेक्षा कमी विद्यार्थी असतील तिथे शिक्षकच उरणार नाही, कारण की ती शाळाच बंद केली जाईल. त्या विद्यार्थ्यांना नजीकच्या गावातल्या शाळेत जावं लागेल आणि त्या शिक्षकांना दुसऱ्या शाळेत ऍडजस्ट केलं जाईल. म्हणजे जर 20 पेक्षा कमी असेल, कमी, शाळा बंद होईल, दोन परिणाम होतील, शाळा बंद केली जाईल आणि त्या शिक्षकांना अतिरिक्त शिक्षक ठरवून त्याला अतिरिक्त शिक्षकचा दर्जा दिला जाईल आणि त्याला दुसरीकडे जे आहे तर ते बदली त्याची जाणार आहे. 2024 पूर्वी जिल्हा परिषदेच्या शाळांसोबत खाजगी अनुदानित शाळांमध्ये इयत्ता 5वी ते 7वी साठी 45 विद्यार्थ्यांमागे 4 शिक्षक होते, तेच आता 77 विद्यार्थ्यांवर केवळ 2 शिक्षक जे आहेत तर ते राहणार आहे. हा पण एक महत्वपूर्ण बदल जो आहे तर तो इथे केलेला आहे. राज्यात 3000 जिल्ह्यात, म्हणजे हा कुठला विषय चालू होता, हा सोलापूरचा विषय होता, 3000 जास्त ज्या आहेत तर त्या शाळा आपल्याला इथं बघायला मिळतात. याच्यामध्ये खूप सारे शिक्षक आपल्याला इथं बघायला मिळतात. मेन म्हणजे काय होणार आहे, याच्यामध्ये संच मान्यतेमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढवून दिल्यामुळे त्यांचं आता काय केलं जाणार आहे की शिक्षक तिथं किती लागत आहेत ते, तर याचा खूप मोठा परिणाम जो आहे तर ते ऑलरेडी जे काही जॉब करतात शिक्षक त्यांच्यावर तो होणारच आहे. आगामी भविष्यात जी भरती होते ती भरती कशा संदर्भातली होते, जर रिक्त पदं असतील तर, म्हणून खूप साऱ्या शिक्षक संघटनांकडून मागणी केली जात आहे 15 मार्च 2024चा जो GR आहे तर तो रद्द करावा. पूर्वीप्रमाणे जे काही संच मान्यता होती तीच थोडीशी मॉडिफाईड करून चालवावी, एवढं जे अटी त्यांनी टाकलेल्या आहेत तर त्या शिक्षक संघटनांना मान्य नाही आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब केलं पाहिजे. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.